नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोहली रॉक्स ब्लॉग. तर मित्रांनो, टी शर्टवरून तुम्हाला समजलं असेलच, दरवर्षीप्रमाणे आपल्या कोळीवाड्याची Koliwada premier league, Panvel Koliwada premier league 2026चा हंगाम आजपासून चालू होत आहे. त्याच निमित्ताने आपले पुढचे 3 दिवस कंटिन्यू ब्लॉग येतील. शुक्रवार, शनिवार, रविवार आमच्या 3 दिवस टुर्नामेंट आहेत KPLच्या. तर भरपूर मजा येणार आहे. गावातले जवळजवळ 150 जण, 150 पोरं या सगळ्या या प्रीमियर लीगमध्ये सहभाग घेत असतात दरवर्षी आमच्या. आणि चला डायरेक्ट आता खाली पोरं येतात, पोरांजवळ जाऊ. पोरं जमलेले आहेत. आता रॅली निघेल आमची, त्यानंतर मग ग्राउंडवर जाऊ. तुम्हाला नंतर भेटतो. मित्रांनो, पोरं जमतात हळूहळू. आता आता दर्शन वगैरे पण आलेलं आपल्या टीमचे सगळे, अजून बाकीच्या टीमचे पण जमतात. आपण पण निघलेलो आहोत. मित्रांनो, समोर पण पोरं निघले, समोर पण पोरं निघलेले आहेत. तर मित्रांनो, सकाळ सकाळ आपण तिथं पण बोलले, आपले पोरं आहेत आणि इथं पण आहेत. मग अरविंद, तुमचा किती राऊंड आहे?
आमचा राऊंड आहे सहावा.
सहावा आहे. घरात दोन झोप करून म्हणून तुझ्या.
नाही नाही नाही, पॅनल्टी लागेल ना 2 रनचे.
हा, बरोबर. रॅली मित्रांनो, यावर्षी रॅलीला आम्ही पॅनल्टी ठेवली 2 रनची. हे बघ कवरे, आपलं पहिलं आहे ना?
आपला.
ठोकतो तुम्हाला. ठोकू म्हणजे डायरेक्ट ठोकू काम.
पहिला तुमचा.
ए मुका कोणच्या
कोण?
हा?
मुका कोणचे रे?
मुका दिलाय बेल्ट. Akash sir, good morning. Gajada, team कुठली तुझी?
आमची ना गौरेश.
हा, गौरेश आबाकाच्या टीम मध्ये गजादा यावर्षी. चला मित्रांनो, मग राहा ब्लॉग मध्ये कंटिन्यू. सगळी पोरं आल्यावर तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता आम्ही आलतो इथे आमच्या त्रिमूर्ती नाश्ता करायला आणि आपले सगळे पोरं पण आहेत. आणि पहिल्यांदा मितेश भाईला आपलं कॉंग्रॅच्युलेशन, मितेश भाईला मुलगा झाल्याबद्दल. दादा, हार्दिक हार्दिक तुझं अभिनंदन.
या नाश्ता करायचा.
चला मित्रांनो, आता आमची पार्टी होईलच केअर ग्रुपची मोठी. हे प्रणव कनेक्शनला आला. चला मित्रांनो, राहा कंटिन्यू ब्लॉग मध्ये. आता गावात जाऊ, रॅली रॅली निघणार आहे, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करेल आपला प्रिय लाडका हर्षू.
हाय गाईस, तर तुम्ही अर्जुन दादाचा आवाज ऐकला असेल, आता थोडा माझा पण आवाज ऐका.
Manish, good morning Manish.
Manish, good morning. तुम्हाला आमच्या गावातील सर्व पोरं तयार होऊन आलेले आहेत. आता आमची रॅली निघेलच लगेच 2च मिनिटात. तुम्हाला दाखवतो, सगळी पोरांची भेट ओळख करून देतो तुम्हाला. तुम्हाला पुढे हे सोनूबाय, गण्यादा हा माझ्या टीममध्ये आहे. हे असे पोरं सगळे तयार रेडी होऊन आलेले आहेत. बँडवाले पण आलेले आहेत. हर्षद काय बोलतोय? हे सगळे आलेले आहेत आपल्या गावातली पोरं. हा स्वतः ओनर आहे, ओनर असून अजून रेडी होऊन आलेला नाही. या कॅप्टन आहे. हे सगळे पोरं आलेले आहेत रेडी होऊन. आता रॅली निघालच लवकर 2 मिनिटात. किरण दादा काय बोलतोय?
ए अर्जुन,
ए किरण दादा.
हा काय बोलतो?
काय बोलतो?
काय नाही, मॅच खेळायला चाललोय.
हे काहीतरी बोल. अशी गावाची पोरं निघलेले आहेत आपले कोलेश्वर मंदिर मध्ये. आता लगेच रॅली निघालच, लगेच तिकडनं जाऊन इकडे जायचं एकदम लांब. तर जाऊन इकडनं डायरेक्ट इथं.
मित्रांनो, आता आमची रॅली चालू होणार आहे थोड्याच वेळात. घोडा हो गावात गेलं त्या रॅली चालू, बाकीचे पोरं येतात मित्रांनो मागची. मित्रांनो, आमची टीम इथं आलेले आहे भाई, कडक इफोर्ट्स लावायचं. पहिला सामना, आम्ही पहिल्या सामन्यामध्ये
पहिला आमच्या दोघात आहे, आता बघू काय घडतं.
मैत्रीपूर्व लढत, मैत्रीपूर्व लढत होईल ना. चला मित्रांनो, आता रॅली निघते आमची, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. ए पहिला आपण पहिलं चल.
हे कारल्याचे रे डोंगराला, कारल्याचे रे डोंगराला, चल नखवा एकविराईच्या दर्शनाला, चल नखवा एकविराईचे दर्शनाला.
हल्दीला दसरा बनवता पुन्हा एकदा इंद्रपाल शेठ भोईर यांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत. चैताची गो सप्तमीला आयलो मी आई तुझे भेटीला. चैताची गो सप्तमीला आयलो मी आई तुझे भेटीला. लय भारी आनंद जायला माझे मनाला, लय भारी आनंद जायला माझे मनाला.
एकवीराईच्या दर्शनाला, चल एकवीराईच्या दर्शनाला.
खाने नरेलाची ओटी भरावा सांगिली रोटी बहिणीला. खाने नरेलाची ओटी भरावा सांगिली राजश्री बहिणीला. दरवर्षी सिद्धू येत दर्शनाला.
मित्रांनो, आता फायनल पोहोचलो आपण ग्राउंडवरती. यावर्षी आपला चिंचपाड्याचा ग्राउंड आहे कालभैरवचा. दरवर्षी आपल्या मॅची करंजाडला असतात, पण यावेळेला आपण ग्राउंड चेंज केला आहे. आणि हा समोर स्टेज ना, या मोठा स्टेज आहे. पनवेल कोळीवाडा प्रीमियर लीग 2026 पनवेल कोळी समाज आयोजित. पूर्ण हा मैदान आहे. पूर्ण मैदान आहे या साईडला. तेच कित नाही घेत. वरती कर, वरती कर कॅमेरा, वरती करा. दोन चुत्या लावड्याच्या वरती.
आई माऊलीचा. हे कारल्याचे रे डोंगराला, कारल्याचे रे डोंगराला,
कारल्याचे डोंगराला, कारल्याचे डोंगराला.
चल नखवा एकविराईच्या दर्शनाला, चल नखवा एकविराईचे दर्शनाला.
एकवीराईच्या दर्शनाला, चल एकवीराईच्या दर्शनाला.
हल्दीला दसरा बनवता पुन्हा एकदा इंद्रपाल शेठ भोईर यांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
चैताची गो सप्तमीला आयलो मी आई तुझे भेटीला. चैताची गो सप्तमीला आयलो मी आई तुझे भेटीला. लय भारी आनंद जायला माझे मनाला, लय भारी आनंद जायला माझे मनाला.
चल नको एकविराईच्या दर्शनाला, चल नको एकविराईच्या दर्शनाला.
स्पर्धेच्या माध्यमातून राष्ट्रगीत घेणार आहोत. राष्ट्रगीत घेत असताना अगदी मानवंदना देणार आहोत. चला, पहिला सामना, पहिल्या दोन सामन्याचे दोन कर्णधार. चला कर्णधार या.
हर्षद.
चला बघा, जे बसलेले आहेत त्यांना विनंती, उभे राहा. आपण भारताचं राष्ट्रगान घेतो, राष्ट्रगीत घेतोय, भारताच्या ध्वजाला आपण सलामी देतोय. कारण हा ध्वज नाहीये, एक कपडा नाहीये, तर अगदी आपल्या शूरवीरांच्या, महापुरुषांच्या रक्ताने माखलेलं भारतीय स्वतंत्र जरी करण्यासाठी आपल्या मोलाचं योगदान दिलंय. सर्वांना स्पर्धेच्या माध्यमातून राष्ट्रगीत घेताना आपण मानवंदना देणार आहोत. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की. त्यानंतर मग आपण पाहताय, आत्ताच 2 दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल, भारताच्या अगदी आपण पाहिलं ना महाराष्ट्र आणि या महाराष्ट्र मुख्यमंत्री सर्वांचे के अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली या स्पर्धेच्या माध्यमातून वाहतोय. विनंती असेल सर्वांना उभं राहायचं आपण. दादा आपण होतोय, दादांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठावर येऊन विराजमान व्हा आपल्या या स्पर्धेच्या.
गेल्यात पहिल्या ओव्हरमध्ये 17 होत्या, दुसऱ्या ओव्हरमध्ये 18 आल्या. एकही विकेट मात्र मिळालं नाहीये, परंतु आता विकेट प्राप्त करतील का? इथून पाहिला गेलं तर सरळ इष्ट्या उद्ध्वस्त केल्या गेल्यात, फर्निचर डिस्ट्रॉय आणि विहान 11 संघाला पहिला ब्रेक थ्रू लागत असताना आणि फलंदाज पाहिला गेलं तर चैतन्य 11 संघाचं 35 धावांवर हा पहिला गडी लॉस करत असताना Shubham back to the dugout.
Risk घेऊ नका. 11 बॉल आणि 12 बॉल. या वेळेला फुल टॉस, फुल टॉस, त्याच्यावर वसूल केलाय. आणखी एक धमाका, आणखी एक येतोय दमदार. 9 + 6, टोटल 7 षटकार. निर्मलला आपण पाहताय. शुभमचा हा ball across the line, off स्टंपच्या बाहेर निघाले, जागा बनवली, रूम शोधला जातोय आणि सरळ आपण पाहताय काल भैरव मैदा मंदिर आणि त्या दिशेने येणारा हा.
मोरया. तर मित्रांनो, पहिला सामना आम्ही जिंकलेलो आहे. दमदार सामना झाला पहिला.
चला, man of the match.
One side जिंकलो पहिला सामना आणि सगळे आपले पोर आहेत.
सन्माननीय आमच्या
कैलास दादा, कसं वाटतं पहिला सामना जिंकलो?
पंच कमिटी आपण पाहताय.
एक नंबर ना?
सुभाष दादांना विनंती असेल आपण या.
दर्शननी घाम काढला, साहिलांनी मस्त बॅटिंग केली. काय रे, कैसे कैसा हाराया?
सुभाषजी बघत आहेत आमची पंच कमिटी आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण देणार आहोत सामनावीर.
काय रे, कैसा हाराया? कैसा हाराया? कैसा हारा? कैसा हारा? कैसा हारा? नरलाय मित्रांनो, मी ब्लॉग मध्ये दाखवू शकत नाही.
दर्शन या, कैलास भोईर या.
यो नरलाय का नाही बावड्या?
चला या.
नरलाय का नाही?
Man of the match आणि 200 रुपयाचे.
हार्ड कॅश, हार्ड कॅश. दादा, बाहेर घ्यायचं आहे.
200 रुपये किरण भाऊ, त्याची भाऊच आहेत.
अजयचे 200 आणि टोटल षटकार जे झाले ते 700. ते डिवाइड करून घ्या तुम्ही, वाटून घ्या.
<laughs>
कोणाचे किती किती षटकार आहेत ते पैसे
अजयला 200. क्या बात है. <laughs>
कोळीवाडा क्रिकेट संघ कोळेकर आणि त्या संघासाठी सुद्धा खेळणं महत्वाचा. एकंदरीत आपण विचार केला 60 धावा, 60 धावा जेव्हा होत्या सलामीला आपण आलात आणि राहुल आलात, काय मनामध्ये प्रश्न होता? 40, 24 बॉल आणि 15ची सरासरी 60 धावा, काय करायचं होतं मनामध्ये? काय होतं एकंदरीत? 24 बॉल मध्ये 60 धावा, 15ची सरासरी प्रति षटकात राखायची होती आणि सुरुवात जी झाली चांगली झाली.
नियोजन कसं केलं?
काय होतं मनामध्ये की कशा पद्धतीने धावा चेस करायच्या, जमवायच्या?
आ!
नक्कीच कॉन्फिडन्स आहे, स्वतःवर विश्वास तो दाखवतोय आणि त्या अनुषंगाने तो
दिलेले आणि टीमची धावसंख्या देखील जाऊन पोहोचले ती टोटल 21 without loss team.
पहिला राऊंड जिंकलेले आहेत आपला अर्जुन दादा.
पण मित्रांनो, पहिला पहिला सामना आम्ही जिंकलोय लीग मॅचेसचा आणि अत्यंत आम्हाला आनंद झालाय. दर्शनची बॅटिंग चालली, सायराजची चालली, वरुणची चालली, राहुल खेळला.
नवीन गोलंदाज पाहिलं तर नयन भोईर गोलंदाज.
आता सेकंड राऊंड चालू आहे आणि पहिली मॅच संपली. आता आता तिसरा राऊंड चालू आहे आणि आम्ही आमच्या काकांकडे आलेलो ज्यूस प्यायला. काका,
पायनॅपल, चिबूड, कलिंगड, A1 juice.
A1.
एक शरबत वरती एक शेंगदाणा फ्री.
क्या बात आहे मित्रांनो, ही ऑफर वेगळीच आहे ही. आम्ही दोन ज्यूस घेतले आणि येडा बघा, येडा चालू करतोय का.
करायची इथे पाहिलं गेलं तर 27 बॉलचा हा रणसंग्राम तुम्हाला सध्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय, परंतु भरत गोलंदाज गोलंदाजावर, परंतु बॉल अडवला गेला.
पनवेल क्रिकेट टेनिस असोसिएशन मध्ये कुठेही तुम्ही जा, कुठेही मॅच असल्या तुम्हाला काका 100% दिसतील, नाही दिसतील. आणि हे चव वेगळीच आहे. असं पूर्ण म्हणजे रायगडमध्ये सरबत कुठेच भेटत नाही काका, बरोबर?
डीप मध्ये फिल्डर होते, एक धाव कंप्लीट केल्या गेल्या. दुसरा संपर्यंत होता आणि गोलंदाज पाहिला गेला आणि तिथून मात्र चेंडू जमवला गेला.
आम्ही ये जय शिवराय. आम्ही लहानपणापासून येतो काका सरबत. काका मस्त.
तिथून मात्र 11 धावा धाव फलकावर मात्र जमवल्या गेल्या.
येस, छत्रपती शिवाजी राजांचे मावळे आहेत आपले काका, रिअल मावळे.
पहिलाच बॉल पाहिलं तर लोगो संकटात होता, त्यानंतर 6 पाहिला गेलेला, षटकार येताना पाहायला मिळालं होतं आणि तिथून मात्र सिंगल.
ओके काका, thank you. आयला इथं
तिसऱ्या मॅच मध्ये 52चं लक्ष आहे. पहिलाच बॉल हरवर गतीचा बॉल होता, स्लोवर, परंतु पिक केल्या बॉलला परफेक्ट रडार मध्ये बॉलला लॉन्च केल्या सरळ सीमा रेषेच्या बाहेर. गोलंदाजाच्या मस्तकावर दस्तक देणारा 6 रन षटकार. त्यांच्या माध्यमातून देखील 100 रुपयांचा cash Prize Aniket Bhagat साठी आला आणि ती man of the match trophy देण्यासाठी मी विनंती करतोय.
अनिकेत भगत मित्रांनो, अनिकेत भाई आपला man of the match.
खान त्यांच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर आजच्या दिवसाची जेवणाची, रविवारीची जेवणाची व्यवस्था ती दरवर्षीप्रमाणे करत येतात आणि त्यांच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर सामनाची ट्रॉफी, त्यानंतर 400 रुपयांचा कॅश प्राईज.
बॉल वर आता काय रणनीती आखतोय, काय गेम प्लॅनिंग पाहायला मिळेल का?
मित्रांनो, आता आमचा सेकंड राऊंड लागेल की पाचवी मॅच चालू आहे, सहावा राऊंड आमचा आहे.
चांगला बॉल फेकून विकेट वगैरे काढणं अगदी ब्रेक थ्रू मिळून देणं या गोष्टी केल्या जातील का योगेश यांच्या माध्यमातून?
त्याच्यानंतर राऊंड लागेल आता. सगळे पोरं रेडी ए रेडी आहे ना?
पुन्हा एकदा त्याच दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता.
साईराज, राहुल,
अक्रॉस the line शरीराचा वेध घेतला जातोय.
राहुल, मॅच जिंकायची आहे,
लेग बायची मिळाली एक धाव आणि या एक धावेने आता बॉल राहिले 12.
मॅच जिंकायची आहे आपल्याला आता.
12 बॉल मध्ये 18ची आवश्यकता.
वरून मॅच जिंकायची भाई.
12 चेंडू 18 धावा.
उड्या बिड्या मारा, काय तुटला बिटला चालेल.
उनके साथ में राहुल शेलार और इस गेंद को उड़ाया. चलिए, गेंद तो यहाँ से जाएगी सीधी बाउंड्री लाइन के बाहर. नंबर आएंगे यहाँ से 6 और एक करारा बिग हिट, 6 रन. फ्रीडचा बॉल आहे. हो, चांगला फटका. रडार मध्ये हा बॉल लॉन्च केलाय, ऑन साइडला फेकून दिलाय सरळ. 6 धावांसाठी षटकार. चला, दोन टीम मध्ये या. दोन चला, लाईव्ह इकडे टॉस बॉक्स कडे फिरवायचा. टॉस केला जातो. एका साईडला RCB 11 आणि दुसऱ्या बाजूला दोन्ही टीमने देऊया शुभेच्छा. Over to com box.
Back to back मारत असताना तीन षटकार पाहायला मिळाले. बॅट्समन दर्शन शेलारच्या बॅटमधून आलाय हा तिसरा षटकार. दर्शन शेलार ज्यांना तीन षटकार मारलेत, पहिल्या मॅच मध्ये सुद्धा अप्रतिम खेळ राहिला. या वेळेला आणखी एक, आणखी एक, दे धक्का आणि घे छक्का. फेकून दिलाय ऑन साइडला. आणखी एक येतो बॅक टू बॅक चौथा षटकार. हा बॉल मात्र वाईट पाहायला मिळालाय. पुढचा बॉल पुन्हा एकदा हर्षद यांचा. हर्षद यांचा हा बॉल फुल टॉस, फुल टॉस बॉलवर फुल टॉस वसूल केला जातोय. ज्या वेगाने हाताळतोय त्याच वेगाने चेंडूला फेकून देतोय आउट ऑफ the park. आलाय big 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 षटकार.
चालू आहे आमची.
बॉलमध्ये गती गतीच्या बरोबर टप्पा चांगला, लाईन चांगली, मिश्रण सध्याच्या घडीला स्वप्नील जर पाहिले ना, ज्याच्याकडे मिश्रण आहे ना तो गोलंदाज सध्या मी म्हणेन मैदानावर तग धरून उभा राहत असतो.
दर्शननी 5ला 5 कडक मारले, तुम्ही बघितलं असेलच व्हिडिओ मध्ये. ही पण मॅच जिंकायला आलो आम्ही. 18 बॉलान 27 रन पाहिजे फक्त. 18 बॉल मध्ये 27 रन पाहिजे.
व्हेरिएशन महत्वाचा आणि इथून मात्र धावसंख्या जोडली.
जबरदस्त बॅटिंग करत दर्शन. Second man of the match Darshan, 50 complete.
1000 रुपयाचं पारितोषिक
मामाकडून कलिंगड. मामा thank you. टाल्या टाल्या. कडक.
विजय शेठ RCB आणि त्यानंतर विजय शेठ कुर्गीकर प्रतिष्ठान.
ओके, मस्त रे.
Ball the ball.
मित्रांनो, ही सगळी आमची टीम आहे आता. आहे करा, आहे काहीच थांब रे. आता आम्ही फोटो काढतो. ए ए.
मोठमोठे कारकरी मित्रांनो समोर बसले आपल्या गटामध्ये येते. ऐकर ऐकर.
चांगला फटका गणेशचा पाहायला
मित्रांनो, दोन राऊंड जिंकलो आम्ही, दोन.
त्यावेळेला
त्यांचा चालू आहे गाण्यांचा राऊंड चालू आहे.
मिळत होता, परंतु आपण पाहिलं तर चांगला बॉल, चांगली लेंथ होती.
दोन राऊंड जिंकलो. आता आम्ही चाललो जेवायला. ओनरने केले आणले, सरबत आणलाय, बिर्याणी आणली.
त्या बॉलवर मात्र कन्वर्ट करू शकला नाही बॅट्समन गणेश. फटका आणि त्यानंतरचा हा डॉट बॉल. महेश
मित्रांनो, या गेला काय ना?
अगदी मैदानावर काय होईल?
जाम गरम होत आहे, जाम आहे.
मैदानावर आपण साकार करतोय.
टेम्परेचर वाढलाय.
पुढचा बॉल, पुढच्या बॉलवर खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक येत आहे.
काढले ठेवता हे खाली. मित्रांनो, आले बिर्याणी, बिर्याणी खायला या सगळ्यांनी. बिर्याणी खाऊन घेता होता आम्ही.
राज
आणि आजचा आम्ही आमचा सामना संपलेला आहे. आता बाकी त्याचे तीन चार तीन सामने बाकी आहेत.
पाहायला मिळाला दोन क्षेत्ररक्षकांच्या
चला बघ नंतर जेवण जेवण घेऊ पहिले.
काय जबरदस्त डाईव्ह.
सुभाष पाडला.
चेंडूला अडवण्याचा चेंडूला अगदी थांबवण्याचं काम
ठीक आहे, चला. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आम्ही जेवून घेत आहोत, तुम्ही पण जेवायला या.
हा बॉल आणि या बॉलवर मात्र दोन धावा आल्या. दोन धावासोबत
चल वाट चल. गणपती बाप्पा. ए साईडो साईडो ए साईडो ए साईडो. हे सगळे आमची हे आयोजकांची टी शर्ट आहेत अशी. हे आमच्या आयोजकांची टी शर्ट आहेत.
गली में जाएगी सीधी बाउंड्री लाइन के बाहर.
बघा.
दो खिलाड़ी तोड़ रहे हैं, पर बॉल रुकेगी नहीं बीच मैदान में.
आम्ही आयोजकांसाठी
ये नंबर यहाँ से 4, शानदार चौवा.
आणि सगळे आम्ही आयोजक लोक इथे आहेत सगळे. मित्रांनो, आता सातवा राऊंड चालू आहे आणि आपल्यासोबत आहे आपला अनिकेत भाई.
38 रनों के ऊपर.
आपल्या अनिकेत भाईने आज आपलं एकदम मन खुश केलंय. Man of the match Aniket, man of the match Aniket. Prize किती भेटलं तुला?
400 रुपये भेटलं.
400 रुपये कमवले अनिकेतने आज. तर त्याचं खूप खूप अभिनंदन. मला भारी वाटलं. अनिकेतला मॅन ऑफ the 30 रन, 28 30 रन मारला अनिकेतने आणि काहीतरी एक विकेट घेतला होता.
यहाँ से कौन से प्लान के साथ गेंदबाजी प्लानिंग भी आपके साथ में करना ये जरुरी होगा.
चला, मॅच चालू आहे मित्रांनो.
पहिला गेलं तर 5 धावांची गरज आहे. चला स्पीडअप करा. मैदानाच्या आतमध्ये खेळत होता. चला, दोन शब्द बोलायचे प्लीज. त्या पद्धतीने पहिल्या मॅच मध्ये परास्त झाला. दुसऱ्या मॅच मध्ये काहीतरी मनात होतं आणि समोरच्या काय करू?
भावाला सपोर्टिंगला तोंडमा नारळ पाणी.
नाही तो. त्याबद्दल आपल्या खेळाबद्दल आणि टीम वर्क बद्दल आपण काय म्हणाल?
ए जवळ पकड.
लागताना पाहायला मिळालं.
नाही, आम्हाला आणलाय. ए, ए, ए.
11 संघ.